जालना शहरातील ऐतिहासिक मुर्तिबेस पुन्हा बनवण्यात यावं, काद्राबाद आस्तानेचा बांधकाम तत्काळ करण्यात यावं, या अतिक्रमणाच्या नावाखाली गोरगरिबांना त्रास देऊ नये यासह नागरिकांच्या विविध मागण्यांसाठी एमआयएम पक्षाच्या वतीनं जिल्हाध्यक्ष शेख माजेद यांच्या नेतृत्वाखाली जालना महापालिकेसमोर धरणं आंदोलन करण्यात आले होते.
जालना MIM पक्षातर्फे आपल्या शहरातील ऐतिहासिक मूर्तिवेसला जालना नगरपालिकेतर्फे तोडण्यात आलं. त्याच्यानंतर काद्राबाद असताना, टांगा स्टँड असताना आणि सध्या अतिक्रमणची मोहीम चालू आहे. या अतिक्रमणच्या मोहीममध्ये श्रीमंताचा अतिक्रमण झाकून ठेवण्याचं काम आणि गरिबाचा जे गोरगरीब पोटभरू कष्टकरी लोक आहेत त्यांचं अतिक्रमण काढण्याचं काम सध्या जालना शहर महानगरपालिकेतर्फे चालू होतं. याचा निषेध म्हणून आज जालना MIM पार्टीतर्फे आम्ही एक धरणे आंदोलन इथं ठेवलेलं होतं. सर्वात आधी मूर्तिबेसचं प्रकरण, मुर्तिबेस हा एक ऐतिहासिक 400 वर्षपूर्वी जुनी धरोहर आपल्या शहरात होती. काही कारणास्तव वरचा भाग हा तुटलेला होता. वक्फ बोर्डातर्फे ऑडिट करण्यात आलं की इंजिनियरांनी रिपोर्ट दिली होती शहर महानगरपालिकेला की बाबा खालचा स्ट्रक्चर जे आहे ते मजबूत आहे, तुम्ही वर स्ट्रक्चर बनवू शकता. त्या अनुषंगाने तत्कालीन नगराध्यक्ष यांनी 50 लाख रुपये त्याला मंजूर केले होते. आमदार साहेबांनी प्रसारमाध्यमासमोर येऊन सांगितलं की 50 लाख रुपये आम्ही नगरपालिकातर्फे दिले आणि 50 लाख रुपये मी माझ्यातर्फे देतोय. 1 करोड रुपयाचा निधी आम्ही त्याच्यासाठी ठेवलेला आहे आणि लवकरच हा मूर्तिवेस आपल्यासमोर बनवून तयार होणार आहे. तर मी त्यांना विचारू इच्छितो, एक प्रश्न माझा त्यांना असा आहे की काय कारण आहे अद्यापपर्यंत मूर्तिवेसचं कामसुद्धा चालू झालेलं नाही, काही डॉक्युमेंटसुद्धा त्याची पूर्तता केलेली नाही. फक्त एवढंच होतं का तिथं जे स्ट्रक्चर, तिथं जे कॉम्प्लेक्स, तिथं जे बिल्डिंग, मोठमोठाले बिल्डिंग ते बनत आहेत, त्या धन्नासेठाला फक्त फायदा पोहोचवण्यासाठी ते मूर्तिवेसला तोडण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर जर तुम्ही जनतेला आश्वासन दिलं आहे तर ते आश्वासन तुम्ही कधी कुठपर्यंत आणि कधी ते तुम्ही पूर्ण करणार आहेत हे आपण उत्तर द्यावेत. याच्यानंतर काद्राबाद असताना स्वतःची प्रॉपर्टीवर त्याचा PR card आहे आणि तो स्वतःच्या प्रॉपर्टीवर बनवलेला आहे, परंतु काय कारण आहे की काद्राबाद असताना तुम्ही रात्री येऊन बेरात्री येऊन आपल्याला पोलीस प्रोटेक्शनची काही तिथं गरज नव्हती, ती सुद्धा तुम्ही ॲप्लिकेशनसुद्धा दिलेलं नव्हतं, तरी तुम्ही ते रात्री येऊन जे तर तुम्ही काद्राबाद असताना तोडलं, टांगा स्टँडचं असताना तोडलं, मामा चौकमधील दर्गा तोडली तुम्ही. आणि हे सगळे अतिक्रमण जर तुम्ही अनधिकृत म्हणत असाल तर आज हिंदू मुस्लिम सर्व समाजाची आस्था त्यांच्यासोबत जोडलेली आहे. कुठं ना कुठं शहर महानगरपालिकेचे स्वच्छता निरीक्षक पैसे घेऊन दादागिरी करताना दिसून येत आहेत आणि ही दादागिरी MIM खपून घेणार नाही. आज आम्ही धरणं आंदोलन केलेलं आहे, उद्या आम्ही महानगरपालिकेच्या आतमध्ये जाऊन आंदोलन केल्याशिवाय शांत बसणार नाहीत. हे आमचे प्रश्न नाहीत, हे सर्वसामान्य जनतेचे प्रश्न आहेत. याला जर